नमस्कार मित्रांनो, नगरपालिकेच्या गार्डनमध्ये साप निघाला म्हणून माझ्या मित्रांनी मला कॉल केला आता. तर मी आता इथे साप बघत आहे. ये पुढं.
वर्गमित्र विलास मापारी यांनी मला कॉल केला होता.
हा इथे साप आहे, गवत्या साप आहे हा.
घराच्या जवळ अडचण असल्यामुळे हा साप इथे दडून बसलेला आहे. त्यामुळे घराजवळील अडगळ सामान वगैरे काढताना सदा सतर्क राहणे गरजेचं असते.
नाही,
हा साप बिनविषारी असतो.
काहीतरी खाल्लेलं आहे त्यांनी. बेंडकी किंवा उंदीर खाल्लेली आहे. चालेल, एखादी छोटी बॉटल गिटल बरणी असेल तर द्या ना मला. द्या मग.
मामी नाही का ते भरणी द्या, नाही तर बॉटल द्या. त्याची भरणी घे बाबा. मोठी भरणी द्या, हिच्यात नाही बसणार.
हा साप तसा खूपच गरीब असतो.
काय कोणाला
हो.
कर पॉज थोडा वेळ.
त्याची हे नव्हती का?
हा साप झुडपांमध्ये, गवतांमध्ये असल्यामुळे याचं नाव गवत्या पडलं.
मी
गवत्या या सापाची पाठ गवतासारखी हिरवी रंगाची असते. तिच्यावर काळे किंवा विखुरलेले पांढरट ठिपके असतात.
बघा लवकर.
पाठीवरील प्रत्येक खवल्याच्या मध्यावर कणा, उंचवटा व खरखरीतपणा असतो.
जवळ जाईन जवळ.
गवत्या सापाचे मुख्य अन्न म्हणजे बेडूक.
पकड ना, ये ना.
हा साप बेडूक खूप जास्त खातो.
बिनविषारी आहे.
क्वचितपणे हा गोगलगाई किंवा लहान पक्षीही खातो. त्याच्या मिलनाचा काळ दरवर्षी फेब्रुवारी मार्चमध्ये असतो.
बेंडकी खाल्ली आहे.
गवत्या साप सौम्य वृत्तीचा, निरुपद्रवी पण चपळ आहे.
हो, पकडा, मी व्हिडिओ काढ.
बहुधा तो दिवसा हिंडताना आढळतो, क्वचित रात्रीही असतो. त्याला डिवचल्यावर पुष्कळदा तो शरीराचा पुढचा भाग उभारतो आणि मानेचा भाग नागाप्रमाणे चपटा व काहीसा रुंद करून फणा काढल्यासारखा भास करतो.
मामी पाहून घ्या पाहुणे, तुम्ही लांब जाऊन बसले.
म्हणूनच बरेच लोक याला हिरवा नाग हिरवा नाग असेही संबोधतात.
नाही, पाटीलाचा धरण पाटील गेला तुम्ही.
याचं इंग्रजी नाव ग्रीन किलबॅक असं आहे.
ते जे काही काय होतं त्याच्यात बरणीमध्ये
किलबॅक फॅमिलीतला हा साप आहे.
एकदा पाण्यात विसळून घे.
हा साप हिरवा असल्यामुळे, गवता साप हा गवतात आणि झुडपात राहत असल्यामुळे शरीराचा हिरवा रंग पटकन लक्षात येत नाही, पण तो सहसा झाडांवर किंवा झुडपांवर चढत नाही.
काय नाही करत आहे ना, हातात धरला. आपल्याला ते भीती जरा आहे. ते सर नाही पण ते त्यांनी तो हातून असं लागला भाऊ आता लोक.
छोटा म्हणजे गवत्या सापाचं जर पिलू असेल तर त्याच्या डोक्यावरती काळ्या रंगाचा व्ही शेप असतो आणि अंगावरही काळे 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 पट्ट्या त्याच्यावर दिसतात.
लय जोरात पळतो. पाहिलं नसेल तर तुम्हाला दिसलाही नसेल.
बरं, अटॅक करत नाही ते.
पिलू दिसायला खूपच सुंदर असते.
झाकण.
झाकण घ्या.
चला, याला व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे. कोणाचं घर होतंय? गार्डन. गार्डन. नगरपालिकेच्या गार्डनमध्ये हा गवत्या साप होता. आपण त्याला पकडलेला आहे. आता त्याला नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊ. चला, धन्यवाद. मित्रांनो, नगर परिषदच्या गार्डनमध्ये हा गवत्या साप आपल्याला सापडला होता. तर आपल्याला आपल्या घराजवळ स्वच्छ ठेवणे गरजेचं आहे. तिथे खूप काही कचरा होऊ देणे नाही. असे साप तिथे येतात, बेंडकी वगैरे उंदीर खायला, मग त्याची आपल्याला भीती वाटते. त्यापेक्षा आपण आपलं घर स्वच्छ ठेवावे, त्यामध्ये काही नळे असतील ते बुजवावे. उंदरांना घरात प्रवेश नाही, त्यामुळे नळे सर्व बंद करावे. अशा गोष्टींमुळे साप येतात व लोक घाबरून जातात. तर हा गवत्या साप आहे, बिनविषारी आहे. आपण याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आता सोडून देऊया. धन्यवाद मित्रांनो, आपण याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडलेला आहे. सापांना मारू नका, सर्पमित्रांना कॉल करा व काळजी घ्या.